तीनशे चौऱ्याऐंशी ईसापूर्व ग्रीसच्या स्टॅजिरा या छोट्या गावात जन्म झाला एका महान विचारवंताचा, ज्याने जगाला दिले तर्कशास्त्र, विज्ञान आणि अर्थशास्त्राचे अजरामर धडे दिले. तो म्हणजे अरिस्टॉटल, ज्याला आजही म्हणतात फादर ऑफ कॉमर्स आणि इकॉनॉमिक्स. त्यांचे वडील निकोमेकस हे ग्रीक राजघराण्यांचे वैद्यक होते. त्यामुळे अरिस्टॉटल यांच्या मनात ज्ञानविज्ञान आणि निरीक्षणाची आवड लहानपणापासून निर्माण झाली. वयाच्या सतराव्या वर्षी ते अथेन्स येथे गेले आणि महान तत्वज्ञ प्लेटो यांच्या अकॅडमीमध्ये दाखल झाले. जवळजवळ वीस वर्षे त्यांनी प्लेटोच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण घेतले. अरिस्टॉटल यांनी पॉलिटिक्स आणि एथिक्स या ग्रंथांमध्ये अर्थशास्त्र आणि वाणिज्य यांवर सखोल विचार मांडले. त्यांच्या मते Economics is the art of household management, म्हणजेच संसाधनांचा योग्य वापर करून घर, समाज आणि राष्ट्राचे व्यवस्थापन करणे हेच खरे अर्थशास्त्र आहे. त्यांनी सांगितले की अर्थशास्त्र हे केवळ पैसा कमविण्याचं नव्हे, तर जीवन नीट जगण्याचं शास्त्र आहे. अरिस्टॉटल यांनी वाणिज्याचे दोन प्रकार सांगितले. एक, नैसर्गिक व्यापार, जो जीवनावश्यक गरजांची पूर्तता करण्यासाठी केला जातो, जसे अन्न, कपडे, निवारा. दोन, अप्राकृतिक व्यापार, जो फक्त नफ्यासाठी म्हणजे प्रॉफिट मोटिव्ह साठी केला जातो.
Profit is not bad, but should serve society.
अरिस्टॉटल म्हणतात, नफा वाईट नाही, पण तो समाजाच्या हितासाठी असला पाहिजे. अरिस्टॉटल यांनी जस्ट प्राइस म्हणजेच न्याय्य किंमत या तत्वाची मांडणी केली. त्यांनी सांगितले की प्रत्येक वस्तूची किंमत ही तिच्या खऱ्या मूल्यावर आधारित असावी. व्यापाऱ्याने लोकांच्या गरजांचा गैरफायदा घेऊ नये. त्यांच्या मते व्यवसाय नफ्यापेक्षा नैतिकतेवर आधारित असावा. अरिस्टॉटल यांच्या विचारांनी आधुनिक अर्थशास्त्र आणि वाणिज्याचा पाया रचला. उत्पादन, वितरण, उपभोग या तीन आर्थिक घटकांच्या मुळात त्यांचेच विचार आहेत. त्यांच्या संकल्पनांमुळे जगभरात त्यांना ओळखले जाते फादर ऑफ कॉमर्स आणि इकॉनॉमिक्स म्हणून. आजही त्यांच्या तत्वज्ञानातून आपण शिकतो की ज्ञान आणि नैतिकता ही कोणत्याही अर्थव्यवस्थेची खरी ताकद आहे. दोन हजार वर्षांपूर्वी अरिस्टोटल यांनी पेरलेलं ज्ञानाचं बी आजही जगभर फुलत आहे. त्यांचे विचार आपल्याला शिकवतात की व्यापार फक्त पैशासाठी नव्हे, तर समाजाच्या कल्याणासाठी असावा. जर तुम्हाला अशा ऐतिहासिक आणि वाणिज्याशी संबंधित ज्ञानकथा आवडत असतील, तर कॉमर्स हब अकॅडमीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या विषयासोबत.